yawal शहरातील भुसावळ टी पॉईंट जवळील रोडावर सायकलवर 65 वर्षीय वृद्ध इसम हा अवैधरित्या बंदी असलेला गुटखा विक्री करत होता. पोलिसांनी त्याला पकडले असून त्याच्याकडून 11,500 रुपयाचा गुटखा जप्त केला. ही कारवाई शनिवारी रात्री करण्यात आली व त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला रविवारी yawal न्यायालयात दुपारी 2:30 वाजता हजर केले असता त्याला 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. yawal शहरातून अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्ग मार्गस्थ होतो. या मार्गावर भुसावळ टी पॉईंट आहे. या टी पॉईंट जवळील रोडावर प्रमोद जगन्नाथ बुरुजवाले वय 65 राहणार बारीवाडा yawal हे सायकलद्वारे बंदी असलेला गुटखा विक्री करत होते. हा प्रकार पोलिसांच्या निदर्शनास येताच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडून 11,500 रुपयाचा बंदी असलेला गुटखा जप्त केला व त्यांच्याविरुद्ध yawal police ठाण्यात हवालदार मोहन तायळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना रविवारी yawal न्यायालयात न्यायाधीश RS Jagtap यांच्यासमोर हजर केले असता त्यांना 4 दिवसाची दिनांक 24 सप्टेंबरपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5,000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.